मी सुनील काळे, मी Wild Life Research and Conservation Society यांचा प्रकल्प व्यवस्थापक म्हणून मी काम पाहतो. आपण आज रासाटी या गावामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी संस्थेने नेटिव्ह किंवा स्थानिक प्रजाती वृक्षांच्या प्रजातीची नर्सरी बनवलेली आहे. या ठिकाणी जवळजवळ 1 लाख वृक्ष या ठिकाणी उपलब्ध आहेत. यामध्ये साधारणतः 35 ते 40 प्रकारच्या प्रजाती तुम्हाला इथे पाहावयास मिळतील. तर आता ही पाहतोय ती आपण हा शिककाई आहे आणि हा समोर दिसतोय तो खैर आहे. या पुढे. हे सध्या अजून लावलेले नाहीत, व्यवस्थित लावायचे आता.
दालचिनी.
हो, दालचिनी. शिसमचं झाड बेड आहे. इकडे शिसम बनवलेला आहे. हाही खूप याचं इकॉनॉमिक व्हॅल्यू आहे या झाडाचं, त्याचबरोबर इकॉलॉजिकल पण इम्पॉर्टन्स आहे. तिकडे पाहिलं तर फणस दिसेल, बेहडा दिसेल, पळस आहे तिकडे समोर, उंबराची झाडं दिसतील तुम्हाला.
स्थानिक झाडं.
हो, पूर्ण स्थानिक झाडं. गारंबीच्या ही वेली आहेत, त्याला आपण इंग्लिशमध्ये इंटाडा म्हणतो. ह्याला लाईनाच म्हणतात. जर हे वुडी स्टेम असणाऱ्या वेली आहेत, ह्या खूप मोठ्या प्रमाणात जंगलामध्ये येतात. ज्या ठिकाणी खूप चांगलं जंगल आहे अशाच ठिकाणी हे वेली येतात आणि चांगल्या जंगलाचं हे एक दर्शक आहे की त्या ठिकाणी चांगलं जंगल आहे समजलं जातं, ज्या ठिकाणी ह्या वेली आहेत. हे खूप रेअर झाड आहे. हे पण एक खूप आयुर्वेदिक झाड आहे.
कुठला?
त्याचबरोबर हे सीता अशोक आहे, म्हणजे आपण ओरिजिनल अशोक म्हणतो. बरेचसे 2-3 प्रकार आहेत, म्हणजे लेंडी जांभूळ आहे.
थांबा थांबा, हां ते सांगा. जांभळाचे वाईल्ड व्हरायटी इथली आपण.
हो, लेंडी जांभूळ म्हणतो त्याला, तेही आपण बनवतो.
हां हां हां. आणि वर एक भिरली माडाचं आहे, ते नंतर घेऊ. इथं आहे का भिरली माडाचं?
राबवतोय मालकी जमिनी संवर्धन योजना. हा खास करून कोयना परिसरामधील ज्या डोंगर उतारावरती पडजमिनी आहेत, मालकी पडजमिनी, तर त्यावरती उपयुक्त वृक्षांची लागवड आम्ही मोफत करतो. यामध्ये स्थानिक प्रजातीच आम्ही लावत असतो. त्यामध्ये त्याचं इकॉनॉमिक बेनिफिट काय आहे, त्याचबरोबर त्या इकॉलॉजिकल इम्पॉर्टन्सही असला पाहिजे. अशा स्वरूपाच्या आम्ही जवळजवळ 25 ते 30 व्हरायटी आम्ही निवडलेल्या आहेत. त्यामध्ये आवळा, हिरडा, बेडा, तमालपत्र, दालचिनी, फणस, वेगवेगळ्या प्रकारचे जांभूळ, त्याचबरोबर काही रेअर स्पीशीज आहेत, रेड एंडेंजर्ड स्पीशीज आहेत, अशा स्पीशीज आम्ही इकडे लावतो आणि ते सांभाळतो. यातून स्थानिक जो ओनर आहे तर त्यालाही आर्थिक लाभ होईलच, त्याचबरोबर इथलं जे ग्रीन कव्हर आहे किंवा त्या ठिकाणचा निसर्ग हा समृद्ध होण्यास आणि तिथली जैवविविधता वाढण्यास मदत होईल, ह्या उद्देशाने आम्ही हे काम करतो आहे. हां, आता आपण रासाटी गावामध्ये उभा आहोत. ही जी नर्सरी आहे तर वृक्षवल्ली नर्सरी या नावाने आम्ही ही नर्सरी या ठिकाणी चालू केलेली आहे. बांबूमधील काटेरी कळक ही व्हरायटी आहे. ही वेस्टर्न घाट्समध्येच आढळणारी जात आहे. तर हिचा वापर मातीची धूप थांबवण्यासाठी चांगल्या पद्धतीने केला जाऊ शकतो आणि ही खूप स्टर्डी स्पीसीज आहे. ती लावल्यानंतर मरत नाही, चांगली वाढते आणि ह्याचा जे वासे तयार होतात ते पण चांगले मजबूत आणि चांगले असतात, चांगल्या क्वालिटीचे. म्हणजे ते जे हे असतात, बिया असतात त्या छोट्या छोट्या बिस्किटच्या आकाराचे असतात गोल, त्यामुळे त्याला मंकी बिस्किट.
गवे ते येतात का?
हा, काय येत नाही, गवा वगैरे येत नाही. आज आपल्या
ही मोठ्या प्रमाणात उपलब्ध असलेली नर्सरी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. धन्यवाद.
आभारी आहोत.